ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांना संसदरत्न पुरस्कार जाहीर झाला आहे. गेल्या वर्षभराच्या कालावधीमध्ये नरेश म्हस्के यांनी संसदेमध्ये केलेल्या अभ्यासपूर्ण भाषणांसाठी त्यांना ह्या पुरस्काराची घोषणा झाली असल्याचं सांगण्यात आलं आहे. श्री नरेश म्हस्के यांना संसदरत्न पुरस्कार मिळाल्याने ठाणे शहराच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला गेला आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. संसद रत्न पुरस्काराचे संस्थापक प्राईम पॉईंट श्रीनिवासन आणि संसद रत्न पुरस्कार समितीच्या अध्यक्षा प्रियदर्शनी राहुल यांनी पुरस्कारांची घोषणा नवी दिल्ली येथे केली. Doctor A P J Abdul Kalam यांच्या सूचनेनुसार दोन हजार दहामध्ये प्राईम पॉईंट फाउंडेशन आणि ई मॅगझिन प्रेझेन्स यांनी संसद रत्न पुरस्कारांची स्थापना केली. मे दोन हजार दहामध्ये चेन्नई येथे झालेल्या पहिल्या पुरस्कार सोहळ्याचं उद्घाटन doctor A P J Abdul Kalam यांनी केलं होतं. उल्लेखनीय म्हणजे हंसराज रा आहेर हे या पुरस्काराचे पहिले प्राप्तकर्ता होते. दोन हजार चोवीसपर्यंत चौदा पुरस्कार समारंभांमध्ये एकशे पंचवीस जणांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. यंदा हा पुरस्कार ठाणे लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्री नरेश म्हस्के, स्मिता वाघ, ॲडव्होकेट वर्षा गायकवाड, मेधा कुलकर्णी, अरविंद सावंत यांना हा पुरस्कार जाहीर झाला आहे.